नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र AKSHAY INGALE TECH या चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत थंड हवेतील पीक हे आता आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये बी सक्सेस झालं आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत धाराशिव जिल्ह्यामधील वाशी तालुक्यातील सोन्नेवाडी या गावामध्ये महादेवजी शिंदे यांची ही पाऊण एकरवरील ॲपलची बाग बघणार आहोत. तर सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून घेऊन या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा व व्हिडिओ आवडल्यास लाईकही करा. तर नमस्कार शिंदे साहेब, AKSHAY INGALE TECH या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर मला सांगा, ही जी आपण सफरचंद बाग लावली आहे ही किती एकरवर लावली आहे?
हो. ही आहे एक एकर सर सरासरी.
एक एकरवर समजा.
हम्म.
तर एकरवर आपण किती झाड लावले आणि कोणकोणत्या व्हरायटी लावल्या?
आपल्या एक करोड सरासरी दीडशे झाड.
हा.
तर आपण पंधरा बाय दहावर लावलेले आहे.
हम्म. तर मित्रांनो, एकरवर दीडशे झाड लावले आहेत आणि यांनी यामध्ये आंतरपीकही घेतलेलं आहे, जसे की सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, राजमा असेल.
हम्म. राजमा. हम्म.
तर मला सांगा, याला फळ कधी लागतं?
ह्याला फळ लागते जूनला सुरुवात होते, म्हणजे जे जुलैमध्ये फुलं सुरुवात होते.
हा, जुलैमध्ये फुलं सुरू होतात.
हम्म, हम्म.
बरं, तरी एका झाडाला साधारण किती फळ लागतं?
एका झाडाला सरासरी चार पाचशे तरी सरासरी.
फळ लागतं समजा एक वी तीस ते चाळीस किलो पर्यंत फळ लागतं.
हां.
तर याला मार्केट भाव काय आहे आपल्याला?
हम्म, हम्म. आता आपल्या इकडच्या तिकडचं जे आहे आपल्या इकडल्याला सरासरी एक सत्तर ऐंशी सत्तर ऐंशी समजा जी नवीन जाते एच आर नाईन्टी ह्याला समजा शंभरच्या मोहर चालते सरासरी.
हम्म. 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 हा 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 मग तरी ब- कमीत कमी आपल्याला पाच सहा लाख रुपये तरी निव्वळ सुटतात वर्षाचे.
हां हां, जर तसं मेहनत केली तर पाच सहा लाख रुपये वर लक्ष मिळू मिळू शकतात.
हा हा. बरं, याचं नियोजन कसं करता? पाणी असन, खत असन, फवारणी असन?
पाणी ड्रीप केलेलं आहे आणि ड्रीप वॉटर खत सोडायचे फुगवण्याची, त्या टायमाला फळ सुरू होते, त्या टायमाला मग फुगवण्याची औषधं ते ड्रीपमधून सोडायची आणि गांडूळ खत टाकायचे वरतून आळीने आणि शेणखत.
हा हा. हम्म. हा हा. हम्म. शेती सोडून आणखीन काय काय व्यवसाय करता?
शेती सोडून आणि समजा आपल्या गायाचा धंदा आहे, गायाचा धंदा आणि सिक्युरिटीमध्ये असतो, सिक्युरिटीचा तो उद्योग करून पुन्हा आणि शेती बघायची, गायाचा करायचं.
हा. हा. हम्म. गायचं करता. बरं, तुम्हाला सगळं अं, किती क्षेत्र आहेत?
आपल्या सरासरी दहा एकर शेती सगळं.
हा, तर त्यात काय काय लावलंय?
सध्या त्यात ऊस आहे, सोयाबीन आहे, काय अजून पुन्हा बाग आहे आणि उडीद आहे.
हम्म. हा. आणि ही बाग झालाय समजा. हम्म. हम्म. अं, तुमचे मुलं काय काय करतात?
एक मुलगा आपला बी एस सी ॲग्री झालेला आहे आणि एकाचं मेडिकल झालेलं आहे, डी फार्मसी होऊन बी बी फार्मसीला ॲडमिशन आहे सध्या.
हा. हम्म. हम्म. बरं, आता आपण बघतो आपल्या भागात लोक पारंपरिक शेती करतात, तर तुम्हाला कुठून ही आयडिया आली किंवा आपलं ही सफरचंद शेती करावं?
हा आपला आपला मुलगा बी एस सी ॲग्री असल्यामुळं त्याला टोटल तिथे विद्यापीठात माहिती झालेली आहे.
हा. हा.
कराडला तिथं कराडच्या कॉलेजला बी एस सी ॲग्री करीत असताना तिथले विद्यापीठाला गेला, ते विद्या पुणे विद्यापीठाला, आणि तिथल्यांनी माहिती झालं की असं असं मग त्यांनी अनुभव घेतला आणि आपल्याला लावायचे हे दृष्टिकोनातून त्यांनी आपली हिमाचल प्रदेशहून झाडं मागवली.
हम्म. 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 हा.
बरं, याला अगोदर करताना विरोध काय होता का? म्हणजे लोकांनी नाव ठेवणं?
नाही नाही, आपला विरोधच नव्हता करायला.
हा.
आपला विरोध का नव्हता, त्याची ॲग्री झालेली, मग आपल्याला त्याची ॲग्री झाली म्हणून विश्वास आपण द्यावा झाला, पण आपण शेतकरी माणसं, आपल्याला काय जास्त अनुभव नव्हता.
हम्म. हा, विश्वास म्हणायचं की आहे. हम्म. हा. बरं, गावकऱ्यांनी काय विरोध केला का? हे काय केलंय काय नाही?
गावकऱ्यांना उलटं बघायला गावकरी म्हणते उलटं चांगले म्हणत होते.
हा. हा, म्हणजे प्रोत्साहन आहे म्हणायचं.
हं. प्रोत्साहन आहे. गावात बऱ्याच लोकांनी इथे येऊन त्यांनी फळं आलेले बघून अं, सगळी पाहायला आली.
हम्म. हम्म. भेट दिली. हा. हम्म.
त्यांनी फळं आलेली खाल्ली काय लोकांनी येऊन बघून.
बरं. हा.
ज्या टायमाला म्हणजे अं, आले की नुसतं लावली लावली ना असं तसं काय नाही, तर त्यांनी स्वतः प्रत्यक्ष येऊन बघितले इथं की खरंच अं, फळ येते म्हणून.
हम्म. हम्म. हा. हा. हा, म्हणजे करायसारखे आहे.
हं.
तरी तुमचं बघून कोणी केले का गावात आणखीन?
करासारखं आहे. आहे ना, एक जणाच्या आहे.
आहे का?
हं.
बर.
अजून एक आहे आमच्या पाहुणेच आहे, त्यांच्याकडे त्यांनी दिली झाडं आणली.
हम्म. हम्म. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.